अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की यंदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस पासून चैत्र नवरात्रीला सुरू झालेली आहे. चैत्र नवरात्र ही शारदीय नवरात्र एवढीच खूप जास्त महत्त्वाची आहे. तसं पाहायला गेलं तर चार नवरात्र आपल्या ह्या वर्षभरामध्ये असतात. आपले जी शारदीय नवरात्र जी आहे ती खूप मोठ्या उत्साहात साजरी होत असते. सगळेजण घट बसवतात आणि देवी दुर्गेचे पाठ करतात, उपवास करतात, ती सगळ्यांना माहिती आहे. पण चैत्र नवरात्र ही जी आहे ती पण त्याचप्रमाणे साजरी केली जाते. खूप लोक या चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये घटसुद्धा बसवतात, उपवास करतात. खूप प्रमाणामध्ये ही चैत्र नवरात्र देखील साजरी केली जात असते. पण ह्या चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गेच्या विविध रूपांची देखील पूजा केली जात असते. खूप लोक या नवरात्रीमध्ये सुद्धा म्हणजे चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा शारदीय नवरात्र सारखीच घटस्थापना असेल, उपवास असतील किंवा आपण जे म्हणतो की दिवा, अखंड दिवा लावणे ही सुद्धा प्र म्हणजे सगळी गोष्टी करत असतात या चैत्र नवरात्रीमध्ये. तर या चैत्र नवरात्रीमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे देवी दुर्गेच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जात असते. पण त्याचबरोबर आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये म्हणजे चैत्र नवरात्रीमध्ये जी कोणती तिथी येत असते ती खूप जास्त महत्त्वाची असते. त्याचप्रमाणे तुम्हाला माहिती आहे की चैत्र नवरात्र असेल किंवा शारदीय नवरात्र असेल, त्या नवरात्रोत्सवामध्ये पंचमी, अष्टमी आणि नवमी ह्या तिथीला खूप जास्त महत्त्व आहे. अष्टमी म्हणजे दुर्गाष्टमी आणि नवमी म्हणजे महानवमी, ह्या तिथीला खूप जास्त महत्त्व आहे नवरात्रीमध्ये. तर या यंदा चैत्र नवरात्री जी सुरू झालेली आहे नऊ एप्रिल दोन हजार चोवीस पासून, त्या चैत्र नवरात्रीमधील अष्टमी तिथी जिला आपण दुर्गाष्टमी म्हणून सुद्धा ओळखतो, ती ती जी दुर्गाष्टमी या तिथी आहे ती उद्या म्हणजेच उद्या जी आहे तारीख उद्या सोळा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी साजरी केली जाणार आहे. अष्टमी तिथी या चैत्र नवरात्रीमध्ये अष्टमी तिथी ही खूप जास्त महत्त्वाची असते. तसेच प्रत्येक महिना दर महिन्याला दुर्गाष्टमी ही तिथी येत असतेच, पण दुर्गाष्टमी तिथी हे देवी दुर्गेला समर्पित असते. त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीमध्ये जर ही अष्टमी किंवा नवमी तिथी आली तर समजायचं की खूप मोठी म्हणजे हिंदू धर्मानुसार खूप मोठा ही तिथी मानली जाते, देवी दुर्गेला ही समर्पित आहे. आणि या अष्टमी तिथीला आपल्याला किंवा नवमी तिथीला जिला आपण महानवमी म्हणून ओळखतो, ते ह्या अष्टमी तिथी किंवा सुरू होणार आहे म्हणजे ह्या अष्टमी तिथीची तिथी कधी सुरुवात होणार आहे, कधी समाप्त होणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर महानवमी कधी असणार आहे त्याबद्दल पण तुम्हाला सांगणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या अष्टमी तिथीला ज्यांनी कुणी आतापर्यंत चैत्र नवरात्रीमध्ये कुठलीही देवीची सेवा केली नसेल, कोणी कोणी देवी दुर्गेचे जे दुर्गा सप्तशतीचे पाठ पण करत असतील किंवा तीन अध्याय रोज वाचत असतील किंवा सिद्धकुंचिका स्तोत्र असेल किंवा कनकधारा स्तोत्रम असेल, देवी दुर्गेचे विविध स्तोत्र मंत्राचे पठण करत असतील, संकल्पयुक्त कोणी देवी दुर्गेचे पाठ सुद्धा केले असतील, तर ज्यांनी कोणी घटस्थापना केली असेल किंवा अखंड दिवा प्रज्वलित केला असेल, जी जी कोणती तुमची सेवा चालू असेल तर या या सर्व सेवेचे जे फल आहे चैत्र नवरात्रीमध्ये ते प्राप्त होण्यासाठी तुम्हाला अष्टमी तिथीला एक महत्त्वपूर्ण सेवा करायची आहे. त्या तीन सेवा कोणत्या आहेत, काय खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे म्हणतात ना, जर तुम्ही अश दुर्गाष्टमी आणि महानवमीला जर ह्या जर ज्या काही सेवा सांगणार त्या जर सेवा केल्या तर पूर्ण नवरात्रीचे तुम्हाला म्हणजे जे काही फळ आहे ती फळ मिळत असते. आणि तुमची जी काही चैत्र नवरात्र असेल किंवा शारदीय नवरात्र असेल ती पूर्ण नवरात्रीची सांगता सुद्धा ह्या अष्टमी आणि महानवमीला होत असते. तर आपल्याला देवी दुर्गेची म्हणजे आई भगवतीची कोणती जास्त महत्त्वाची अतिउच्च कोटीची सेवा करायची आहे उद्या दुर्गाष्टमीला किंवा महानवमीला, त्याबद्दल सांगायला सुरुवात करते. त्याआधी नक्की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये आई भगवतीच्या निमित्ताने जे कोणतेही तुम्हाला स्तोत्र मंत्र असेल ते लिहायला पण विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपल्याला उद्या दुर्गाष्टमी तिथी कधी सुरू होणार आहे ते आपण सुरुवातीला जाणून घेऊया. तर दुर्गाष्टमी तिथी म्हणजेच यंदा शुक्ल पक्षाची अष्टमी तिथी ही पंधरा एप्रिल म्हणजे आजच पंधरा एप्रिलला दोन हजार चोवीस आज दुपारी बारा वाजून अकरा मिनिटांनी ह्या तिथीचा प्रारंभ झालेला आहे. तर उद्या सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांपर्यंत ही समाप्त होऊन जाईल. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या धार्मिकतेनुसार आपण उदय तिथीला जास्त महत्त्व देत असतो आणि ज्या दिवशी उदय तिथी येते म्हणजे जी तिथी सूर्योदय पाहते ती तिथीच आपण त्या सणाची साजरी करत असतो. तर अशा प्रकारे उद्या सकाळचा सूर्योदय ही तिथी पाहणार आहे. त्याच्यामुळे सोळा एप्रिल दोन हजार चोवीस उद्या मंगळवार सुद्धा आहे आणि दुर्गाष्टमी आहे, खूप जास्त महत्त्वाची तिथी असणार आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत तुम्ही चैत्र नवरात्रीनिमित्त काही सुद्धा सेवा केल्या नसतील तर नक्कीच आता जी काही सेवा सांगणार आहे ती सेवा करायला तुम्हाला विसरायचं नाही आहे. तर ती सेवा सर्वप्रथम तुम्हाला उद्या काय करायची आहे तर नक्कीच आवर्जून उद्या तुम्हाला जर आपल्याला काय करायचं आहे, उद्या तुम्हाला आवर्जून घरामध्ये प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे. हळदीचं आणि गोमूत्र मिक्स करून तुम्हाला हळदीचं लेपन उंबऱ्यावरती करायचं आहे, रांगोळी टाकायची आहे, प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे. आणि त्याचबरोबर उद्या आपल्याला दुर्गाष्टमी निमित्त आई भगवतीची विशेष सेवा म्हणून एक पाठ दुर्गा सप्तशतीचा आवर्जून करायचा आहे. ज्यांनी कुठलेही आतापर्यंत सेवा नाही केली त्यांना आवर्जून सांगते की उद्या नक्कीच चैत्र नवरात्र संपायला आलेले आहे, दोन दिवस बाकी आहेत. उद्या आवर्जून दुर्गा सप्तशतीचा जी आई भगवतीची अतिउच्च कोटीची सेवा आहे एक पाठ आवर्जून करा. किंवा ज्यांना नाहीच शक्य त्यांनी नक्कीच सिद्धकुंजिका स्तोत्रम असेल, कनकधारा स्तोत्रम असेल, नंतर आपला जो नवाणव मंत्र आहे तो जास्तीत जास्त वेळा जप करण्याचा प्रयत्न उद्या करा. प्रयत्न नाही तर म्हणेल की आवर्जून कराच. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या मंत्रामध्ये साडेतीन शक्तिपीठांची पूर्ण ना जे देवीला समर्पित अशी सेवा ही या मंत्रामध्ये आहे. आवर्जून तुम्ही हवन युक्त जर उद्या करता आली तर आवर्जून करा. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उद्या आवर्जून एक सेवा करायची जी आई भगवतीला खूप जास्त प्रिय आहे, देवी दुर्गेला खूप प्रिय आहे, ती म्हणजे कुंकुमार्चन सेवा, जी तुम्ही आतापर्यंत केली नसेल. पण उद्या मंगळवार आहे, दुर्गाष्टमी आहे आणि मी सांगितलेलं आहे तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल, आई भगवतीचा टाक असेल तर नक्कीच मूर्ती असेल तुमच्या कुलदेवीतेची, तर ती मूर्तीवरती किंवा श्री श्रीयंत्रावरती तुम्हाला अष्टमी असेल महिन्याची, नवमी असेल, पौर्णिमा असेल, ह्या दिवशी तुम्हाला आवर्जून कुंकुमार्चन करायचंच आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कुंकू हे आई भगवतीला खूप जास्त प्रिय आहे, लाल रंग खूप जास्त प्रिय आहे, कारण की लाल रंग हा शक्तीचं प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे उद्या आवर्जून आपल्याला कुंकुमार्चन सेवा ही करायचीच आहे. सगळ्यांना माहिती असेल आई भगवतीला म्हणजे उद्या जो काही तुमच्याकडे टाक आहे, मूर्ती आहे, त्या मूर्तीवरती तुम्हाला कुलदेवीच्या अभिषेक करायचा आहे. दुधाने करा, पंचामृताने करा, साधा पानाने सुद्धा करा तरीही चालेल. नवाण्णव मंत्र म्हणून आणि श्री सुक्तमचं पठण करून तुम्हाला सोळा वेळेस करता आलं तर अतिउत्तम, एक वेळ जरी केलं तरी अतिउत्तम अभिषेक करायचा आहे. आणि ते तीर्थ सगळ्या घरामध्ये सगळ्यांनी प्राशन करायचं आहे, कारण की एक तीर्थ हे एका टॉनिक प्रमाणे काम करत असतं अभिषेकाचं, तर ते सगळ्यांनी आवर्जून घ्यायचं आहे आणि उरलेलं घरामध्ये शिंपडायचं आहे आणि त्याच्यानंतर जे काही शिल्लक असेल ते तुम्ही झाडांना टाकू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला दे आई भगवतीला तुम्हाला अभिषेक करायचा आहे, पंचा त्यांना पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. त्याचबरोबर आई भगवतीला उद्या तुम्हाला लवंग अर्पण अर्पण करता आल्या तर नक्कीच उद्या अर्पण करा. म्हणजे जे श्रीसुक्तमचं पठण करून तुम्ही पाच पाच वेळेस, सात वेळेस, अकरा वेळेस पठण करून तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करा किंवा नवाण्णव मंत्र म्हणून तुम्ही ते त्या लवंग अर्पण करू शकता. आणि आवर्जून उद्या कुंकुमार्चन करायचं आहे. सगळ्यांना माहिती आहे कुंकू घ्यायचं आहे, तामणामध्ये आई भगवतीचा टाक घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मूर्ती असेल तर मूर्ती घ्या तरी चालेल. तुम्हाला पाच बोटांनी किंवा तुम्हाला तीन बोटांनी म्हणजे करंगळीच्या बाजूचे अनामिका, मधलं बोट आणि अंगठा या तीन बोटांनी तुम्हाला कुंकुमार्चन करता येईल. कुंकुमार्चन करताना एक नवाण्णव मंत्राची एक माळ घ्यायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला श्री सुक्तमचं सोळा वेळेस पठण करायचं आहे. सोळा वेळेस पठण करताना तुम्हाला कुंकू वाहायचं आहे आणि त्याचबरोबर फलश्रुती जी आहे ती तुम्हाला शेवटच्या क्षणाला म्हणजे सोळाव्या वेळेसच तुम्हाला म्हणायची आहे. तर अशा प्रकारे कुंकुमार्चन करायला उद्या आवर्जून विसरू नका. मी सुद्धा करणार आहे म्हणून तुम्हाला आज एवढ्या उशिरा हा लेट व्हिडिओ पाठवते आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा उद्या आवर्जून न चुकता उद्या ही आई भगवतीची अतिउच्च कोटी सेवा करायला विसरणार नाही. त्याचबरोबर ज्यांनी कुणी चैत्र नवरात्रीनिमित्त घट बसवले आहेत, उपवास केले आहेत, तर नक्कीच आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण शारदीय नवरात्रामध्ये सुद्धा अष्टमी तिथीला ही खूप महत्त्वाची मानतो. या दिवशी आपल्याला नक्कीच तुम्ही जर सांगितल्याप्रमाणे जर घट बसवला आहे, अखंड दिवा संकल्पयुक्त काही सेवा चालू केली तर नक्कीच त्याची सांगता म्हणून तुम्हाला अष्टमी किंवा नवमी तिथीला आपल्या कुमारिका जेवू घालायचे आहे, सवाष्ण जेवू घालायचे आहे. आवर्जून हे करा, कारण की खरंच सांगते कुमारिका जेवू घालणं किंवा सवाष्ण जेवू घालणं म्हणजेच काय, आपल्या आयुष्यातले सगळे संकट दूर होतात ह्या ही जर गोष्ट केल्यामुळे आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते. नवरात्रीमध्ये जर आपण कुमारिका जेवण, सवाष्ण जेवण केलं, सवाष्णाची ओटी भरली, आई न नाही कोणी सवाष्ण आले तर नक्कीच देवी आई भगवतीची ओटी भरायला विसरू नका. जवळ कुठे तुमचं मंदिर असेल कुलदेवीचं, तिथे जाऊन तुम्ही ओटी भरायला सुद्धा विसरायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्या जी काही चैत्र नवरात्र आहे, जे काही आपण उपवास तपास जे काही व्रत करतो आहे त्याची सांगता ही हवनाने होत असते. त्याच्यामुळे आवर्जून उद्या अष्टमी किंवा महानवमी जी अष्टमीनंतर तिथी येते अठरा एप्रिलला सॉरी सतरा एप्रिलला महानवमी आहे, त्या दिवशी रामनवमी सुद्धा आहे. या दिवशी तुम्हाला हवनयुक्त हवनयुक्त तुम्ही हवन घरामध्ये करायचं आहे आणि हवन पेटवल्यानंतर त्या पूर्ण चैत्र नवरात्रीची सांगता होत असते आणि त्याचं फळप्राप्तीही होत असते. तर अशा प्रकारे उद्या आवर्जून आवर्जून मी खरंच सांगेल की उद्या आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची अतिउच्च कोटीची चैत्र नवरात्रीतील ही दुर्गाष्टमी आणि महानवमीची सेवा करायला विसरू नका. आवर्जून उद्या कन्यापूजन असेल, सवाष्ण जेवण असेल, सगळं करायला विसरू नका. आणि उद्या अष्टमी तिथीला कोणीतरी उप कोणी उपवा उपवास सोडतं, कोणी महानवमीला उपवास सोडतं. ज्यांच्या घरात घट बसले आहे ते नक्कीच अष्टमीला घट हलवावे किंवा नवमीला तुम्ही तुम्ही सुद्धा घट हलवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला जी सेवा सांग नाही कुठल्या गोष्टी जमल्या तर आवर्जून त्या कुंकुमार्चन आणि आई भगवतीचा दुर्गा स्तुतीचा एक पाठ करायला तरी विसरू नका, नक्कीच विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला देव ही आजच्या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shri swami samarth.